एक होता लाकूडतोड्या, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकडं तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकडं तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
नाही नाही देवी, ही नाही माझी.
नाही नाही देवी, ही नाही माझी.
lakudtodya रडाया लागला, गडा गडा लोळाया लागला.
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 एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकडं तोडायचा.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
एकदा पाण्यातून देवीवर आली.
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली.
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे lakudtodya कुऱ्हाड तुझी.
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 आजी होती आता आणि lakudtodyaची पण कुऱ्हाड कशाची होती?
लोखंडाची. लोखंडाची.
मग आता बघा तो काय म्हणतो lakudtodya. होय होय देवी, ही आहे माझी.
होय होय देवी, ही आहे माझी.
lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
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 एक होता lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
एक होता lakudtodya, जंगलातील लाकडं तोडायचा.
lakudtodya हसाय छान नाचाया लागला.
लागला, छान
lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला. lakudtodya हसाया लागला, छान छान नाचाया लागला. खूप छान.